हाय हॅलो नमस्कार, तर तुमचं सगळ्यांचं एकदा आपल्या एका नवीन रेसिपीमध्ये आणि एका नवीन ब्लॉग्समध्ये मी सीमा खूप सारं स्वागत करते. सो आज बनवणार आहे मी शेवग्याची आमटी. म्हणजे शेवग्याची भाजी खूप वेगवेगळ्या पद्धतीमध्ये बनवत आहेत. तर मी आज बनवणार आहे शे शेवगा आणि तुरीची डाळ, म्हणजे हे दोन्हीची मिक्स आमटी बनवणार आहे. म्हणजे आपण ती वरण भाता म्हणजे वरणाची गरज नाही, आपण भातासोबत पण खाऊ शकतो आणि मेन म्हणजे भाकरीसोबत तर इतकी मस्त लागते, चपातीसोबत. सो मी आज डब्याला ना शेवग्याची आमटी देणार आहे. तर आज मी ती आमटी कशी बनवायची तर आपल्या ह्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. म्हणजे बनवतात तर सगळे बनवतात, पण थोडीशी वेगवेगळी पद्धत असते, म्हणून म्हटलं चला शेवग्याची भाजीचा म्हणजे आमटीचा रे व्हिडिओ ना मी आपल्या चॅनलवरती अजून एकदा पण अपलोड नाही केलेला. तर म्हटलं चला आज फर्स्ट टाईम आमटी कशी बनवायची तो पण व्हिडिओ अपलोड करूयात. आणि तुमच्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला पण नक्की सबस्क्राईब करा, त्या साईडला बेल आयकॉन आहे ते पण क्लिक करा, जेणेकरून माझ्या प्रत्येक नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला भेटेल आणि पूर्ण व्हिडिओ नक्की बघा. सो मी आज बनवणार आहे शेवग्याची आमटी. म्हणजे आपल्या चॅनलवरती मी फर्स्ट टाईमच व्हिडिओ अपलोड करते. ह्याच्या अगोदर मी खूपदा बनवली पण चॅनलवरती नव्हती टाकली. तर म्हटलं चला आज आपण ना तूरच्या डाळीची आणि शेवग्याची मिक्स आमटी बनवणार आहोत, कारण की काही काही भागात ना फक्त शेवग्याची रस्सा भाजी वेगळी बनवत आहेत आणि आमच्या इकडे शेवग्याची आमटी म्हणजे खूप जणांकडे थोडीशी वेगवेगळी पद्धत असते. सो मी कशासाठी व्हिडिओ अपलोड करते, कारण की ना आमच्याकडे म्हणजे अगोदर अशी आमटी बनवतच नव्हते, म्हणजे इकडं बनवत आहेत. त्याच्यामुळे म्हटलं चला की सगळीकडे थोड्याशा वेगवेगळ्या रेसिपी असतात ना, तर जी वेगळी आहे ती आपण अपलोड करूयात. सो मी घेतलेला आहे शेवगा, म्हणजे अडीचशे ग्रॅम शेवगा आणला होता आणि आत्ता मला ही बनवायची आहे डब्यासाठी भाजी. सो शेवग्याच्या शेंगा आहेत त्या आपल्याला कट करायच्यात आणि त्याची दोरी आहे ना ती पूर्ण त्याच्या दोऱ्या काढायच्यात. म्हणजे काय होतं, शेवगा खाताना पण जास्त कचकच लागत नाही आणि शिजायला पण लवकर शिजतो. सो मी सगळं अडीचशे ग्रॅम शेवगा आहे. सो आत्ता मी कट करून घेतलेला आहे आणि आता आपल्याला धुवायचं आहे, पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. सो मी कट करायच्या अगोदर पण एकदा धुवून घेतला होता आणि आत्ता मी फोडी केल्यात तरी पण आता धुवून घ्यायचं आहे. आणि आपल्याला ना त्याचे काप आहेत ना एवढेच करायचे आहेत, म्हणजे खूप जास्त लांब पण नाही करायचे आणि खूप कमी पण नाही करायचे. सो आत्ता मी छोटं कुकर आहे त्याच्यामध्ये वरण लावून घेतलं आहे आणि आज जास्त वरण का लावलं आहे, कारण की आपल्याला शेवग्याची आमटी बनवायची आहे. दरवेळेस थोडंसं कमी लावते वरण भाता, वरण भाता थोडंसं कमी लागतं म्हणून थोडंसं कमी लावते. आणि दरवेळेस मी काय करते की जेव्हा मला भातावरती वरण घ्यायचं असतं तेव्हा मी मुगाचं आणि तुरीचं डाळ मिक्स करून लावते. पण आज मला आमटी बनवायची होती म्हणून मी फक्त आज तुरीचं वरण लावलेलं आहे. सो आता आपण तेच वरण आहे एका पातेल्यात काढून घेऊयात. आणि मेन म्हणजे मला ना ह्याच कुकरमध्ये आता मला परत शेवगा आहे तो लावायचा आहे. मिक्स लावला तरी पण चालतो, पण काय होतं मिक्स लावला तर एक तर खूप गाळ होतो आणि दुसरी गोष्ट म्हणजे मला हे वरण साधं वरण भातासोबत खायला पण काढून ठेवायचं होतं आणि आमटीला थोडंसं वापरायचं होतं, म्हणून मग मी थोडंसं वेगळं वेगळं लावलं. सो आता आपल्याला ह्याच्यात थोडंसं मीठ टाकायचं आहे म्हणजे शेवगा लवकर शिजन आणि ह्याला ना फक्त एक शिट्टी घ्यायची, खूप जास्त शिट्ट्या घेतल्या तर हा खूप गाळ होईल. सो आता आपण ना ह्याला शिट्टी घेऊयात आणि नंतर शेवगा शिजल्याच्या नंतर पण मला ना ह्याच्यामध्येच लगेच भात पण लावून घ्यायचा आहे. हे आहे माझ्या सकाळच्या स्वयंपाकाची रुटीन. सकाळी खूप घाई असते, पाचला उठलं ना तरी पण आत्ता सात वाजायला लागलेत. अगोदर तरी साडेसहा वाजता स्वयंपाक उरकायचा, पण आत्ता पाच वा म्हणजे सात वाजता आहेत. थोडीशी भाजीचं म्हणजे थोडीशी भाजी थोडी वेगळी बनवायची असेल ना तर थोडा वेळ लागतो. सो आता मी त्याच्यासाठी मसाल्यासाठी काढलेलं आहे साहित्य. सो जेवढं आपण आमटीला वापरतो ना मी तेवढंच वापरणार आहे, फक्त एक्स्ट्रा ह्याच्यात आहे फक्त शेवग्याच्या शेंगा. सो लसूण थोडंसं जास्त घ्यायचा आहे, तो म्हणजे कट करून घेतला तरी चालतो, पण मी शक्यतो आमटीला असा प्रेस करून घेते, दाबून घेते, म्हणजे आमटी छान लागते, दिसायला पण छान दिसते. आणि त्याच्यासाठी घेतलेला आहे एक टोमॅटो. एरवी पण ना जेव्हा पण मला तुरीच्या डाळीची आमटी करायची असते तेव्हा पण मी त्याच्यात टोमॅटो टाकते. आणि वरण करायचं असेल तर वरणात टोमॅटो अजिबात नाही घालते, त्याला फक्त जिरे, मोहरी, कोथिंबीर एवढंच वापरते. स्वतः टोमॅटो आहे ते पण एकदम आपल्याला बारीक कट करून घ्यायचं आहे आणि त्याच्यासोबतच आता मी कोथिंबीर पण लगेच कट करून घेते. म्हणजे जेवढं पण आपल्याला भाजीला लागणारं साहित्य आहे ना ते एकदाच काढलं ना तर मग जास्त वेळ नाही लागत आहे. सो आत्ता कोथिंबीर पण छान कट करून घेतलेली आहे आणि आत्ता घालायची फोडणी. सो मी दुपारी व्हिडिओ एडिट करते कारण की रुद्रांश झोपलेला आहे आणि फॅन लावला आहे कारण की खूप सध्या गरमी होती, थोडासा बॅकग्राऊंडला फॅनचा आवाज येईल आणि तो जर उठला ना तर मला अजिबात व्हिडिओ एडिट करू देत नाही. तो पण सेम माझ्यासारखंच माझ्या पाठीमागं बोलत राहतो, त्याच्यामुळं मग मी जेव्हा ना तो झोपेल ना तेव्हाच फक्त मला व्हिडिओ एडिटिंग करायला टाईम भेटतो. तो एकदा स्कूलचा जे रुटीन बसली ना तर मग टाईम भेटेल, पण तोपर्यंत अजिबात नाही, म्हणजे तो जर झोपला तरच. आत्ता मी तो झोपला आहे आणि मग म्हटलं चला व्हिडिओ एडिटिंग करून घेऊयात. सो आत्ता मी फोडणीला दोन पळ्या तेल टाकलेलं आहे आणि त्याच्यात टाकलेलं आहे जिरे, मोहरी आणि नंतर टाकलेलं आहे लसूण. थोडीशी कोथिंबीर मी तेलात पण ॲड करते कारण की ना ती भाजी ना एकदम मस्त लागते. सगळी वरून टाकल्यापेक्षा ना थोडीशी तेलात टाकायची, म्हणजे त्याचा फ्लेवर ना इतका छान येतो तेलामध्ये टाकलं की कोथिंबीरीचा. सो आता त्याच्यामध्ये टाकते थोडंसं मीठ. अगोदर पण मीठ टाकलं होतं मी शेवगामध्ये पण, आणि आमटीत का टाकते कारण की ना कधी पण आपल्याला म्हणजे टोमॅटो वगैरे टाकायचं असेल तर टोमॅटोमध्ये थोडंसं मीठ टाकलं ना तर टोमॅटो आहे तो लवकर गाळ शिजतो, त्याच्यामुळे थोडंसं मीठ ॲड करायचं आहे. आणि आता ह्याच्यात टाकायचं आहे तिखट. तिखट थोडंसं जास्तच टाकते कारण की आमटी पण आणि मला वरण साधं बनवायचं होतं त्याच्यामुळे. सो आता तिखट आहे हे आपल्याला छान मिक्स करून घ्यायचे आणि आता ना लगेच आपल्याला ह्याच्यातनं अगोदर वरण टाकलं तरी पण चालतं, पण वरण थोडंसं माझ्याकडनं गाळ झालं तर म्हटलं चटणी करपूस, तर म्हटलं लगेच अगोदर आपण शेवगा आहे तो टाकून घेऊयात. कोणतं पण अगोदर टाकलं तरी पण चालतं, पण थोडंसं शेवगा पण बघू शकता थोडासा गाळ झाला आहे, म्हणजे एकदम आपण ताजं मार्केटमधून आणला ना तो खूप कवळा असतो, त्यामुळे एक जरी शिट्टी घेतली तर लवकर गाळ होतो आणि तो जर दोन तीन दिवस सुकला तर मग त्याला शिजायला थोडासा वेळ लागतो. सो आत्ता ना मी ह्याच्यामध्ये जेवढं आपल्याला कुकरमध्ये शेवग्यामध्ये पाणी टाकलेलं होतं ना तेवढंच टाकलेलं आहे. आणि आता ह्याच्यामध्ये मी वरतून वरण ॲड करते. सो आपल्याला आमटी बनवायची म्हटलं तर थोडीशी पातळच लागते, पण मला डब्याला द्यायची म्हटलं मग मला ही पण थोडीशी घट्टच करावं लागली. सो राहिलेली कोथिंबीर आहे ते पण आपण वरतून त्याच्यावर पेरून घेऊयात. सो तुम्हाला हा आमटीचा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला पण नक्की सबस्क्राईब करा. सो अगोदर शेवगा पण शिजलेला आहे, वरण पण शिजलेलं आहे, त्याच्यासाठी ना अगदी दोनच मिनटं मी फक्त कमी गॅसवरती तेल येण्यासाठी थोडंसं ठेवलेलं आहे. अगदी आपली पाचच मिनटात शेवग्याची आमटी बनवून तयार झाली. सो तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ना मला कमेंट करून नक्की सांगा. रेसिपी तर एकदम भन्नाट मस्त झालेली आहे आणि अशी बनवत नसाल तर नक्की ट्राय करा. बनवत असाल तर ठीक आहे, पण नक्की ट्राय करा, इतकी मस्त लागती. आणि भाकरी बाजरीची भाकरीसोबत तर विचारूच नका, खूप छान लागती. सो आत्ता मी केलेला आहे गॅस बंद. एकदा आपण परत एकदा भाजी हलवून घेऊयात, म्हणजे मला लगेच थोडीशी थंड झाली की डब्याला भरून घ्यायची आहे. बघू शकता कट पण छान आलेला आहे. सो आत्ता गॅस बंद करते आणि मी वर भात लावलेला आहे, त्याच्यामुळे थोडीशी भाताची वाफ पण एका साईडला येते. सो बघू शकता आपली आमटी झालेली आहे तयार. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा आणि चॅनलला पण नक्की सबस्क्राईब करा. सो आत्ता लगेच मी भात लावला आणि इकडे आता लगेच मी चपात्या पण बनवून घेणार आहे.